जळगाव जामोद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध विहारामधील समता हॉलमध्ये तीन जानेवारी रोजी ज्ञानज्योती मातोश्री सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम मातोश्री सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माणिकराव वाघ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करण्यात आली. त्यानंतर वासुदेव दंडे, माजी उपाध्यक्ष नगर परिषद जळगाव जामोद आणि नगर परिषदेचे प्रकल्प अधिकारी अनिल इंगळे यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी गजानन देवकर, अनिल इंगळे, प्रमोद पुदाके, संजय घाटे, श्रीराम उमरकर, बगाडे सर, मोहन हिस्सल, मच्छिंद्र मुळे, गौतम अर्दळे, राहुल जाधव, शैलेश तायडे, आशिष वायझोडे यांच्यासह भीम मित्र मंडळाचे कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.
संपूर्ण विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे विश्ववंदनीय गौतम बुद्ध, विश्वभूषण भारतरत्न परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री या सर्व महापुरुषांना तदोत्तर बहुजन समाजातील सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज तीन जानेवारी आजचा दिवस म्हटलं म्हणजे सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. अठराशे एकतीसमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. सावित्रीबाई फुले लहानपणापासूनच संकटातून त्यांचं संपूर्ण जीवन गेलेलं आहे. समाजसुधारक, शिक्षणाचे आद्य दैवत आणि अंधश्रद्धा निर्मूलनासाठी ज्यांनी आटोकाट प्रयत्न केला अशा सावित्रीबाई फुले यांचा आजचा वाढ आपला जयंती आहे. या जयंतीनिमित्त आपण सर्व त्यांना आदरांजली आणि वंदन करण्यासाठी इथं जमलेले आहोत. आजचा हा जो कार्यक्रम आहे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध विहार यांच्या या समता हॉलमध्ये घेण्यात येत आहे. हा समता हॉल महापुरुषांच्या विचारावर आणि त्यांच्या देवाणघेवाण विचारांच्या देवाणघेवाणीवर इथं कार्यक्रम आयोजित केलेले असतात आणि म्हणूनच आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आपल्या या समता हॉलमध्ये आपण साजरी करत आहोत. सावित्रीबाईचं जीवन हे पूर्ण संकटातून गेलेलं आहे. त्यांनी पहिल्यांदा भिडेवाड्यामध्ये एक जानेवारी अठराशे चौतीसमध्ये पहिल्यांदा मुलींची शाळा काढली. त्यांच्या खंबीर नेतृत्व जे ज्योतिराव फुले यांनी त्यांना साथ देऊन मग पहिल्या प्रथम त्यांना शिक्षण घेतलं आणि पहिल्या प्रथम त्यांनी महिलांची जी शाळा काढली त्याच्यावर पहिली भारतातली महिला शिक्षिका म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुलेंचं जीवन हे संकटातून गेलेलं असूनही त्या संकटाला न घाबरता न डळमळता त्यांनी आपलं समाजाचं समाज कार्य थांबवलेलं नाही.
अठराशे नव्वदमध्ये प्लेगचा रोग आला होता आणि त्या प्लेगच्या रोगमध्ये महात्मा ज्योतिराव फुले हे त्यांच्यामधून निघून गेले. एवढं संकट आल्यानंतरही त्या डगमगल्या नाहीत, तरी त्यांनी समाजाचा कार्यक्रम चालू ठेवला. बालविवाह पद्धत, सतीची पद्धत, सतीची चाल जी होती, सतीची पद्धत, अंधश्रद्धा निर्मूलन यांच्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. आणि आज आजच्या या काळामध्ये जर जी महिला जी आहे, ज्या उच्चस्थ पद पदावर आहेत, विराजमान आहेत, मागासवर्गीय जे लोक आहेत त्यांना सुद्धा शिक्षणात त्यांनी एक स्थान देऊन आज त्यांची सर्वात मोठी पुण्याई आहे. खरी देवता जर विद्येची असली असेल तर ती फक्त सावित्रीबाई फुले. आज त्याची जयंती, त्या जयंतीनिमित्त सर्व बहुजन समाजाला आणि बहुजन समाजातील सर्व स्तरातील लोकांना आजच्या दिवशी मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना त्यांच्या या जयंतीनिमित्त एक शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय फुले, जय संविधान.